हाय युट्यूब फॅमिली, कशा आहात? बरे आहात का? आता गुड मॉर्निंग, गुड आफ्टरनून म्हणायचं. आता आता झाली आहे दुपारची वेळ. तुम्हाला मी सकाळी व्हिडिओ टाकणार होते, पण कसं आहे, जास्त करून आपले व्हिडिओ जास्त करून बघणं झालं ते कसं 6 5 कुठं 13 कुठं 6, म्हणून मूड अपसेट होतं आहे. परत म्हणलं जाऊ द्या, बघू ना बघू आपण तरी बी एक कवा तर दुपारी नाही तर संध्याकाळी, संध्याकाळी नाही तर दिवसा टाकते, एकच टाकते. तर दुपारची वेळ झाली, झालं का तुमचं जेवण दुपारचं? का मला आलं सकाळी काम, पण मी रागाच्या ह्याच्यात गेले नाही. तर मग म्हणते काही जण म्हणतील हिला लय कामाचं कटाळ आहे. तसे आमच्या गावातलेच म्हणतात हिला कामाचा कटाळा आहे ते, पण जाऊ द्या, ज्याला ज्याला कळतं त्याला, ज्याला वळतं त्याला कळतं. म्हणून सगळ्या थोड्या थोड्या गोष्टी सगळ्याला सांगून आपलं काही हे होणार आहे का, चांगलं होणार आहे का? कोणालाच कोणते काय गोष्टी घरातल्या सांगून उपयोगाच्या नाहीत, येड्यात काढतात आपल्याला. त्याच्यामुळं कुणालाच काही सांगायचं नाही. आपल्या आपल्या जिंदगीमध्ये कसं आहे चालू राहते ते चालूच ठेवायचं. दखलंदाजी कधीच म्हणजे करू बी नाही असं माझ्या जीवाला असं वाटतं बरं का, कोणाच्या दखल अंदाजे करत नाही, पण ते आपल्या नशिबाला येते, आपल्याच ह्याच्यामध्ये काहीतरी होतं. काही गोष्टी चांगल्या सांगतात, पण आपल्यासाठी जर चांगला असला तरच माणसाला असं मन मन होतं आहे ना कामाला. पण आपलंच साथ देणारं म्हणजे मग कामाला जा म्हणत नाही, पण थोड्या थोड्या गोष्टीला लागून पडतं आहे. ती चिडचिड चिडचिड तीच आपलं चांगलं कधी कधी 4 दिवस चांगलं चालतं, 4 दिवस बिघडतं. आता सणासुदीचा तर लेकरं बी मोठ्या व्हायला लागले, ती माझी मलाच लाज वाटते लागू. नवरा तरी जा जरी म्हणलं तर निघून जा जरी म्हणलं तरी त्याला त्याची लेकरं दिसत नाही. आता कुठं जा म्हणावा तिला, अगर काय आपल्यापाशी धनदौलत आहे का, काय गाडी बंगला आहे का, की आपण आपण एकटंच सुधरू शकतो, आपला जीव चांगला आहे आणि आपल्या मागं बघणारे माणसं आहेत, असं विचार पुढचा करतच नाही ते कोणी. <clears throat> आता निघून जायचं म्हणलं की आता त्याला समोरच्या माणसाला तरी कळलं पाहिजे की आपण आता निघून जा म्हणणं आपल्याला शोभतं का बोलायला, तरी आपल्याला वागायला. ते उताराच्या बात कळतं की पण थोडक्यात थोडकं चांगलं चालायला तर बरं वाटतंय, भारी वाटतंय. आणि लेकरं जेव्हा आम्ही चांगले राहिलं का हसून खेळून, लेकरं इतकं आनंदात असतात ना, तुम्हाला सांगायची सोयच नाही. इतकं आनंदात असतात की त्यांना ना मायबापाला जरा बी थोडंसं काहीतरी तुम्ही झाले की मन उदास लेकरं होत. आता ते लहान लहान राहिले, त्यांना लय मग गोष्टी कळतात, पण तेच त्यांना असं वाटतं की मी मायबापानं असं म्हणजे चांगलं राहावं, चांगलं करावं. तर जाऊ द्या, हे आमच्या बारा भानगडी असे सारखं चालू राहतात ते. मग कसं वाटलं बघा, आमचा कालू झोपलाय. लाईक करा जरा थोडं तरी, आम्हाला थोडा तरी आधार द्यायचा. तुमच्या लाईकनं तरी आमच्या चेहऱ्यावर असं चेहरा खुलतो एकदम. व्हिडिओ काढायला पुन्हा प्रोत्साहन मिळतं आम्हाला. व्हिडिओ हागडून आपल्याला चांगले लाईक भेटायले, चांगले लोक बघायला लागले तर त्यासाठी आपण दुसराच व्हिडिओ चांगलं चांगलं बनावा, व्हिडिओ मस्त छान बनावा, त्या व्हिडिओवर चांगलं बनावा, असं मनातून चांगलं वाटतंय. काही काही व्हिडिओ मी जर बघितलं तर 4-5 म्हणून मनच उदास होतं, पण बनवूच वाटत नाही. करायचा लाईक गरीबाला. तसं कुणी नाही तर श्रीमंत सगळे सारखेच आहेत. सगळ्यासारखंचे घरी तसंच आहे, कोणी नाही. माझं थोडी नाही सगळ्यालाच टेन्शन असतं. माझं काय मीच मांडते, पण ते म्हणलं सुख दुःख जे आपल्या शेजारी कुणी नाही. आता आहे काही तर शेजारी कुणाला सांगायला दुःख मनातलं नाही नाही. मग आता मायबापाला तरी कवर सांगा. लहान होता पण आता थोड्याशा गोष्टी बार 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 तिकडे सांगायला. आणि आपल्या साथीदार नाही, साथीदार तर ते बी नाही. त्यांना आता 4-5 वर्षांनी पोरगी त्यांची एवढी लागते. त्यांना बी आता पटलं पाहिजे, त्यांना एक चांगलं कळलं पाहिजे की आपण आता भांडणं करणं, निघून जा म्हणणं, माझ्यापाशी थांबायचं नाही, मला हे करायचं नाही. त्यांना काय वाटते, हिला हिच्या मायबाप साथ देत नाही तर काय करत नाही तर. हो बाबा, पण अशा गोष्टी सारख्या पॉझिटिव्ह म्हणतात की ना नो पॉझिटिव्ह काय पण ते काही माहिती नाही मला, पण अशा गोष्टी तुम्ही हे करायचं जरा कधी सगळ्याचा विचार करून बोलायचा कधी बी कोणाला. कसं आपल्यासाठीच थांबत असते, आपल्या लेकरासाठीच राहत असते. आता हे चांगलं नाही ना निघून जा म्हणणं असं.
मग त्यासाठी हे यूट्यूब फॅमिली म्हणजे एकदम आपल्या मनातल्या गोष्टी सांगणारे आणि ते चांगलं आपल्याला ज्ञान देणारे तरी असतात. कोण चांगले कमेंट करते तर कोण बेकार कमेंट करते, पण चांगल्याला चांगलेच करत असतील, बेकारला बेकारच करत असते. हे तर अनुभव मी दररोज सगळ्याचे व्हिडिओ बघत असते, पण मला एवढा अनुभव आहे बरं. आता अशा तुम्ही अशा बघताल तर ह्याच्यातले तुम्ही काय चांगलं मला कमेंट करणार का वाईट करणार हे तुमचे बघून आम्हाला कळतं ना की तुम्ही अशा बघून तरी आम्हाला चांगले कमेंट केलात किंवा मला चांगलं सांगितलात, चांगले सांगितलात तर मला अजून दुसरं काहीतरी असं वाटतं, मला दुसरं अजून शिकायला बनतं की आपल्याला हा गडण आपल्याकडे ही चुकलं, ही ते नाही चूक करायची, आपल्याला चांगलं राहायचं. आज हे आपल्याला हे चांगलं म्हणलं तर आपल्याला ते भारी वाटतं. असं करायला आपल्याला प्रोत्साहन मिळतं तुमच्याकडनं. तर लाईक करत जा, सबस्क्राईब करत जा आणि ओके बाय. करा जेवण दुपारचं.